अंकिता आपटे राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. राष्ट्रपतींच्या हस्ते डॉक्टर जयंत नारळीकर यांना मरणोत्तर विज्ञान रत्न पुरस्कार प्रदान. राज्यातल्या सहा शास्त्रज्ञांचा विज्ञान श्री आणि विज्ञान युवा पुरस्कारानं गौरव. राज्यात महापालिका निवडणुकांसाठी ठाकरे बंधू आणि पवार कुटुंब एकत्र येण्याच्या तयारीत. राहुरी विधानसभा मतदारसंघात पुढच्या महिन्यात विशेष मतदार यादी पुनरीक्षण. प्रसिद्ध हिंदी साहित्यिक आणि ज्ञानपीठ पुरस्कार विजेते विनोद कुमार शुक्ल यांचं निधन. आणि भारत आणि श्रीलंकेदरम्यान महिलांच्या टी ट्वेंटी मालिकेतला दुसरा सामना विशाखापट्टणममध्ये सुरू. जगविख्यात खगोलशास्त्रज्ञ दिवंगत डॉक्टर जयंत नारळीकर यांना आज मरणोत्तर विज्ञान रत्न पुरस्कार प्रदान करण्यात आला. राष्ट्रपती भवन इथं झालेल्या या सोहळ्यात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते आयुकाचे संचालक आर श्रीआनंद यांनी हा पुरस्कार स्वीकारला. याशिवाय देशभरातल्या एकंदर आठ शास्त्रज्ञांना विज्ञान श्री, तेरा जणांना विज्ञान युवा आणि एका समूहाला विज्ञान समूह पुरस्कारानं गौरवण्यात आलं. त्यात राज्यात विविध संशोधन संस्थांमधल्या सहा जणांचा समावेश आहे. याविषयी अधिक जाणून घेऊया आमच्या प्रतिनिधीकडून.
MUMBAIतल्या भाभा अणुशक्ती केंद्राचे डॉक्टर युसुफ मोहम्मद शेख यांना अणुऊर्जा क्षेत्रासाठी, MUMBAIतल्या टाटा मूलभूत संशोधन संस्थेतले प्राध्यापक महान एम जे यांना गणितासाठी, MUMBAIतल्या इन्स्टिट्यूट ऑफ केमिकल टेक्नॉलॉजीचे कुलगुरू प्राध्यापक अनिरुद्ध पंडित यांना अभियांत्रिकीसाठी आणि नागपूरच्या निरीचे डॉक्टर एस व्यंकट मोहन यांना पर्यावरण क्षेत्रातल्या उल्लेखनीय कार्यासाठी विज्ञानश्री पुरस्कारानं राष्ट्रपतींनी गौरवलं. जैविकशास्त्रासाठी बेंगळुरूच्या जीवशास्त्रीय संस्थेच्या डॉक्टर दीपा आगाशे, MUMBAIच्या टी I F आरचे प्राध्यापक सब्यसाची मुखर्जी यांना गणितासाठी आणि पुण्यातल्या आयुकाचे प्राध्यापक सुहृद मोरे यांना पदार्थ विज्ञान क्षेत्रातल्या कामगिरीसाठी विज्ञान युवा या पुरस्कारानं गौरवण्यात आलं.
देशातली आर्थिक गुंतवणूक आणि वाढीसाठी सुरक्षा एक महत्त्वाची बाब असल्याचं प्रतिपादन राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आज केलं. इंटेलिजन्स ब्युरो म्हणजे भारतीय गुप्त वार्ता विभागाच्या नवी दिल्लीत झालेल्या अडतीसाव्या शताब्दी स्मृती व्याख्यानात त्या बोलत होत्या. भारत सध्या बहुआयामी सुरक्षा आव्हानं आणि धोक्यांचा सामना करत आहे. सीमावर्ती भागातला तणाव, दहशतवाद आणि अतिरेकी कारवाया, बंडखोरी आणि जातीय कट्टरता या सुरक्षेच्या दृष्टीनं चिंतेच्या बाबी आहेत, असंही त्या यावेळी म्हणाल्या. महानगरपालिका निवडणुकांसाठी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्यातल्या युतीची घोषणा उद्या होणार असल्याची माहिती खासदार संजय राऊत यांनी आज MUMBAIत दिली. दोन्ही पक्षांमध्ये जागावाटप पूर्ण झालं असून MUMBAI, ठाणे, कल्याण डोंबिवली, नवी MUMBAI, मीरा भाईंदर, नाशिक आणि पुणे महानगरपालिकेची निवडणूक दोन्ही पक्ष एकत्र लढवतील, असं राऊत म्हणाले.
MAHARASHTRA नवनिर्माण सेना आणि शिवसेना यांच्यातल्या युतीविषयी कोणाच्या मनात संभ्रम नाही आणि कार्यकर्त्यांच्या मनात तर अजिबात नाही. MUMBAIसह अनेक महानगरपालिकेत शिवसेना आणि MAHARASHTRA नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते एकत्र येऊन कामाला लागलेले आहेत.
पुणे आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिका निवडणुकीत शरद पवार आणि अजित पवार यांचे राष्ट्रवादी CONGRESS पक्ष एकत्ररित्या निवडणूक लढवू शकतात, अशी माहिती राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी आज MUMBAI त वार्ताहरांशी बोलताना दिली.
पक्षामधल्या बऱ्याच पदाधिकाऱ्यांचं आणि इच्छुकांची मतं अशी होती की आपल्याला अजितदादा गटाबरोबर पुन्हा आणि पिंपरी चिंचवडमध्ये आघाडी करणं गरजेचं आहे. तशा पद्धतीची काल चर्चा झाली. आज प्राथमिक चर्चा आमची तिथे झालेली आहे पदाधिकाऱ्यांची आणि ती चर्चा होत असताना सन्मानजनक अशा प्रकारचा तोडगा म्हणजे आमच्या लोकांना कुठेही अन्याय होणार नाही अशा प्रकारच्या उमेदवारीवर एकमत करून आघाडी करण्याच्या संदर्भातला निर्णय हा होऊ शकतो.
येत्या शुक्रवारपर्यंत या आघाडीची घोषणा होऊ शकते, असं अजित पवार यांनी पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या बैठकीत सांगितल्याची माहिती सूत्रांनी दिली. या आघाडीत CONGRESSही सोबत असू शकते. या संदर्भात अजित पवार यांचा फोन आला होता. अंतिम निर्णय प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ आणि इतर नेत्यांशी चर्चा घेऊन होईल, असं आमदार सतेज पाटील यांनी सांगितलं. केंद्रीय निवडणूक आयोग राज्यातल्या राहुरी विधानसभा मतदारसंघात एस I R अर्थात विशेष मतदार यादी पुनरीक्षण प्रक्रिया राबवणार आहे. शिवाजीराव कर्डिले यांच्या निधनामुळे ही जागा रिक्त आहे. या अंतर्गत एकोणतीस डिसेंबरपर्यंत मतदान केंद्रांचं सुसूत्रीकरण होईल. तीन जानेवारीला मतदार यादीचा मसुदा प्रसिद्ध होईल. तीन जानेवारीपासून चोवीस जानेवारीपर्यंत यावर आक्षेप नोंदवता येतील आणि दावे दाखल करता येतील. ही संपूर्ण प्रक्रिया पूर्ण झाल्यावर चौदा फेब्रुवारीला अंतिम मतदार यादी प्रसिद्ध होईल, असं निवडणूक आयोगानं कळवलं आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या A I R news Mumbai या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. प्रसिद्ध हिंदी साहित्यिक आणि ज्ञानपीठ पुरस्कार विजेते विनोद कुमार शुक्ल यांचं आज छत्तीसगडमध्ये रायपूर इथं निधन झालं. ते एकोणनव्वद वर्षांचे होते. दीवार में एक खिडकी रहती थी, नौकर की कमीज, खिलेगे खिलेगा तो देखेंगे, एक छुपी जगह या त्यांच्या कादंबऱ्या खूप गाजल्या. त्यातल्या नौकर की कमीजवर चित्रपटही निघाला होता. गेल्या महिन्यातच त्यांना ज्ञानपीठ पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं होतं. साहित्य अकादमीसह अनेक संस्थांचे पुरस्कार त्यांना मिळाले होते. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी शुक्ल यांच्या निधनाबद्दल शोक व्यक्त केला आहे. देशात प्रसूतीसाठी रुग्णालयांमध्ये भरती होण्याचं प्रमाण एकोणनव्वद टक्क्यांपर्यंत वाढल्यानं माता मृत्यूदरात लक्षणीय घट झाली आहे, असं केंद्रीय आरोग्यमंत्री जे पी नड्डा यांनी आज सांगितलं. मध्य प्रदेशात धार आणि बेतूल जिल्ह्यांमधल्या वैद्यकीय महाविद्यालयांची पायाभरणी केल्यानंतर ते बोलत होते. सुमारे पाचशे साठ कोटी रुपये खर्चून ही महाविद्यालयं उभारली जाणार असून खासगी आणि सार्वजनिक भागीदारीतून ती चालवली जाणार आहेत.
विकसित भारत जी राम जी योजनेसाठी एक लाख एक्कावन्न हजार कोटी रुपयांची तरतूद केली असल्याची माहिती केंद्रीय कृषीमंत्री शिवराज सिंग चौहान यांनी आज दिली.
विकसित भारत जी राम जी योजना मनरेगा के आगे का कदम है. मजदूर भाइयों, सौ दिन की नहीं, अब एक सौ पच्चीस दिन काम की गारंटी है, कानूनी गारंटी. और काम नहीं तो बेरोजगारी भत्ते के प्रावधान को और सशक्त बनाया गया है. मजदूरी अगर देर से मिली तो अतिरिक्त राशि देने का प्रावधान है.
तस्करी आणि अंमली पदार्थांच्या पुरवठ्याशी संबंधित प्रकरणांमध्ये दिल्ली पोलिसांना हवा असलेला आरोपी ऋतिक बजाज याला संयुक्त अरब अमिरातीतून भारतात आणलं असल्याचं सीबीआयनं आज सांगितलं. दिल्ली पोलिसांच्या विनंतीवरून सीबीआयनं बजाजविरुद्ध इंटरपोलच्या मदतीनं ऑक्टोबरमध्ये रेड कॉर्नर नोटीस जारी केली होती. फरार उद्योगपती विजय मल्ल्या याचा भारतात परत येण्याचा कधी विचार आहे, अशी विचारणा MUMBAI उच्च न्यायालयानं आज त्याच्या वकिलांकडे केली. मल्ल्या यानं आधी न्यायालयात हजर राहावं, त्याशिवाय त्याच्या याचिकांवर सुनावणी होणार नाही, अशी ताकीद त्याच्या वतीनं दोन याचिका दाखल करणाऱ्या वकिलांना न्यायालयानं दिली. एका याचिकेत मल्ल्या यानं आपल्याला फरार आर्थिक गुन्हेगार घोषित करण्याला आव्हान दिलं होतं. परदेशी राहून अशा प्रकारची याचिका दाखल करण्याबद्दल सॉलिसिटर जनरल तुषार मेहता यांनी विरोध दर्शवला. ओडिशातल्या मलकानगिरीमध्ये बावीस माओवाद्यांनी आज आत्मसमर्पण केलं. यात दहा महिलांचा समावेश आहे. परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी आज कोलंबो इथं श्रीलंकेचे परराष्ट्रमंत्री विजिता हेरथ यांची भेट घेतली. श्रीलंकेचे आरोग्यमंत्री नलिंदा जय, कामगार आणि उपअर्थमंत्री अनिल जयंत तसंच उपपर्यटन मंत्री रुवान रणसिंघे हेही यावेळी उपस्थित होते. दित्वा चक्रीवादळानंतर श्रीलंकेतल्या पुनर्निर्माण कार्याला भारत पूर्ण सहकार्य करेल असं आश्वासन दिल्याचं जयशंकर यांनी समाजमाध्यमांवरच्या पोस्टमध्ये सांगितलं. विरोधी पक्षनेते साजित प्रेमदासा यांचीही त्यांनी भेट घेतली आणि चक्रीवादळानंतरच्या परिस्थितीबद्दल चर्चा केली. महिला क्रिकेटमध्ये भारत आणि श्रीलंका यांच्यातल्या टी ट्वेंटी मालिकेतला दुसरा सामना आज विशाखापट्टणम इथं सुरू आहे. भारतानं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतला आहे. शेवटची बातमी हाती आली तेव्हा श्रीलंकेच्या सोळा षटकात तीन बाद नव्याण्णव धावा झाल्या होत्या. आंतरराष्ट्रीय क्रिकेट संघटना आयसीसीच्या मानांकनात भारताची अष्टपैलू खेळाडू दीप्ती शर्मा टी ट्वेंटी प्रकारातली सर्वोत्कृष्ट गोलंदाज ठरली आहे. विशाखापट्टणम इथं श्रीलंकेविरुद्धच्या सामन्यात केलेल्या कामगिरीनंतर दीप्तीच्या मानांकनात सुधारणा झाली आहे. भारताची मध्यमगती गोलंदाज अरुंधती रेड्डी पाच स्थानं वर चढून छत्तीसाव्या क्रमांकावर पोहोचली आहे. फलंदाजीच्या क्रमवारीत दक्षिण आफ्रिकेच्या लॉरा वॉल्वार्टनं स्मृती मानधानाला मागं टाकत अव्वल स्थान पटकावलं आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. राष्ट्रपतींच्या हस्ते डॉक्टर जयंत नारळीकर यांना मरणोत्तर विज्ञानरत्न पुरस्कार प्रदान. राज्यातल्या सहा शास्त्रज्ञांचा विज्ञान श्री आणि विज्ञान युवा पुरस्कारानं गौरव. राज्यात महानगरपालिका निवडणुकांसाठी ठाकरे बंधू आणि पवार कुटुंब एकत्र येण्याच्या तयारीत. राहुरी विधानसभा मतदारसंघात पुढच्या महिन्यात विशेष मतदार यादी पुनरीक्षण. प्रसिद्ध हिंदी साहित्यिक आणि ज्ञानपीठ पुरस्कार विजेते विनोदकुमार शुक्ल यांचं निधन. आणि भारत आणि श्रीलंकेदरम्यान महिलांच्या टी ट्वेंटी मालिकेतला दुसरा सामना विशाखापट्टणममध्ये सुरू. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.